Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
मंत्री भरत गोगावलेंचा मुलगा विकास गोगावले याला अटक करण्यात आलेल्या अपयशाबद्दल मुंबई उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री इतके असहाय्य आहेत की त्यांना काहीच करता येत नाहीये. सरकार कुणालाही फक्त 24 तासांमध्ये अटक करू शकतं, पण ज्या वेळेला अटक करायची नसते तेव्हा केवळ शपथपत्र सादर केली जातात, अशा शब्दात मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारवरती ताशेरे ओढले. या प्रकरणात मुख्यमंत्री आणि मंत्री गोगावलेंकडून निर्देश घेण्याच्या सूचना सुद्धा कोर्टाने जारी केल्या. त्यानंतर आता आज संध्याकाळपर्यंत विकास गोगावले पोलिसांसमोर हजर होण्याची शक्यता आहे. नगरपालिका निवडणुकीत महाड शहरात तुफान हाणामारी झाली होती. या प्रकरणी भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले, पुतण्या महेश गोगावले आणि माजी आमदार माणिक जगताप यांचे चिरंजीव श्रेयान जगताप यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या घटनेच्या इतक्या दिवसानंतर सुद्धा विकास गोगावलेला अटक करण्यात आली नाहीये. याच प्रकरणावरून हायकोर्टाने नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्रातील कायद्याचे राज्य प्रतिकूलरित्या प्रभावित झालंय. मुलगा बेपत्ता असेल तर मग भरत गोगावलेंचा जबाब का नोंदवला नाही? मंत्र्यांची मुलं गुन्हे करून फरार होतात, ते मंत्रिमंडळात बसणाऱ्या मंत्र्यांच्या संपर्कात असतात, पण पोलिसांना का सापडत नाही? महाराष्ट्रात कायद्याचं राज्य उरलंय की नाही? अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती हायकोर्टाने राज्य सरकारसमोर केली. त्यामुळे आता पोलिसांनी विकास गोगावलेच्या अटकेची कारवाई सुरू केल्याची माहिती आहे. दरम्यान मंत्री भरत गोगावलेमुळे मुख्यमंत्र्यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. भरत गोगावले यापूर्वी देखील अनेक वादग्रस्त प्रकरणांमुळे अडचणीत सापडलेले होते. आता त्यांच्या मुलामुळे राज्य सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे. हाती आलेल्या माहितीनुसार मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. त्यामुळे आता त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आता या प्रकरणावर मुख्यमंत्री काय भूमिका घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.